गौरीचं डोकं आज थाऱ्यावर नव्हतं. दिवसेंदिवस वाढत चाललेला ताण तिच्या सहनशक्तीची परीक्षा घेत होता. जगणं एक कला आहे असं तिने कुठेसं ऐकलेलं, पण अंमलात आणणं फारच कठीण आहे हे तिला कळून चुकलं होतं. बोलणाऱ्याची जीभ पण जेव्हा सुखात असते तेव्हा असं चार चौघांना प्रवचन देणं सोपं असतं, पण स्वतःवर बेतल्यावरच सगळं किती वरवरचं आहे हे लक्षात येतं. असे विचार करतच ती भांडी घासू लागली. आज न कळतच सगळा राग त्रागा त्या निर्जीव भांड्यावर निघत होता. बाहेर 1.5 वर्षाची लेकीची धाय माकलून रडणंही तिच्या कानावर पडलं नाही. डोळ्यासमोर भूतकाळ नाचत होता आणि भविष्य वाकुल्या दाखवत होतं. एका राजकुमारीला सुख बोचलं बहुतेक, अशी बोच तिला स्वतःला खूप लागून राहिली होती. नियतीच्या समोर आपण सगळे कठपुतळ्यासारखे जरी असलो तरीही त्याच नियतीने आपल्याला सद्विवेक बुद्धी दिली आहे हे पण तेवढंच सत्य आहे. आपण ऐनवेळेस बुद्धीच गहाण ठेवली यात आपलीच चूक आहे हे तिला कळून चुकलं होतं. खात्यापित्या घरची लेक आपल्या आयुष्याचा एवढा मोठा निर्णय चुकावा हे दुर्दैवच आपलं. भांड्याचा ढीग समोर असतानाही ती मात्र भूतकाळात वावरत होती. गौरी म्हणजे तिच्या आईवडिलांचं घरचं दैवत. गौरी म्हणजे तिच्या बाबाचं शेंडेफळ, बाबाची लाडाची बहीण, मोठ्या भावाच्या पाठची गौरी. नेमकी भाद्रपद अष्टमीला जन्माला आली म्हणूनच तिचं नाव गौरी. दिसायला सुंदर, अभ्यासात हुशार, मन मिळाऊ. गौरीचं दुसरं रूप म्हणजे धम्माल, एकदम बिनधास्त, पण आपली हद्द जाणणारी. त्यामुळे उथळपणा तिच्यात कधीच आला नाही. आयुष्य कायम चढ उताराचं असावं असं म्हणतात. सरळ रेषेतलं आयुष्य कंटाळवाणंच, पण जोपर्यंत आयुष्य आपल्या हातात असतं तोपर्यंत रस्ताही सोपा असतो. पण जेव्हा आयुष्य आपल्या हातात घेतं तेव्हा तोच रस्ता खाचखळग्यांनी भरून जातो. 10वी 12वीपर्यंत प्रचंड हुशार, 12वीला कॉलेजमधून पहिली आली. वडिलांनी मोबाईल घेऊन दिला. किती ते कौतुक. तिला कुठे ठेवू आणि कुठे नको असं आई वडिलांना झालं होतं. पण मोबाईल घेऊन दिला हे चुकलं का आपलं? पण असं तरी कसं म्हणता येईल? आज जगात मोबाईलला अतिशय महत्त्व आलेलं आहे. सगळी माहिती मिळते अभ्यासाची, इतर उपयुक्त माहितीही मिळते. समाजात, देशात, अगदी जगातही काय चाललंय तेही कळतं. सगळ्या मुलांकडे मोबाईल असतात, मग आपल्या मुलीकडे का बरं नसावा? तिने का बरं मागे राहावं असा विचार करून मुलीला मोबाईल घेऊन दिला. पण सर्वात पुढे असलेली मुलगी पुढे अभ्यासात लक्ष देईनाशी झाली. तेव्हा तिचे आईवडील सतर्क झाले. 13वीच्या पहिल्या सेमिस्टरला गौरी नापास झाली. अगं, काय हे गौरी, चक्क नापास? तिच्या मैत्रिणींना आश्चर्याचा धक्काच बसला. आणि पुढे आयुष्याची सगळीच गणिते चुकत गेली. आई वडिलांनी कौतुकाने घेतलेला मोबाईल हाती घेतला आणि ती समाज माध्यमांशी जोडली गेली. मोबाईलचं सगळं जग तिने पालथं घातलं. फोटो, व्हिडिओ काहीही बाकी ठेवलं नाही. व्हॉट्सअप फोटो पाहून अनेक लोक तिच्या संपर्कात येत होते. तेच लोक तिच्याशी मैत्री करू इच्छित होते. होतीच ती खूप सुंदर, अगदी दृष्ट लागावी अशी. पण खरंच दृष्ट लागेल अशी तिच्या आईवडिलांनाही कल्पनाच आली नाही. तऱ्हेतऱ्हेचे लोक तिच्या संपर्कात आले, पण तिने दुर्लक्ष केलं. प्रकाशच्या अस्तित्वाने मात्र ती पार बदलून गेली. सारख्या त्याच्याच पोस्ट वाचू लागली. ध्यानी मनी स्वप्नी सारखा त्याचाच फोटो समोर दिसू लागला. त्याच्या फोटोने तिला इतका नाद लावला की ती स्वतःला हरवूनच बसली. तहान भूक सारं काही विसरून गेली. डोळ्यासमोर सारखा प्रकाशचा फोटो दिसत असायचा. खरं तर तिच्या अगदी विरुद्ध व्यक्तिमत्व होतं त्यांचं. रंगाने काळं कभिन्न, रूपही तसं यथातथाच. फक्त तो सुंदर फोटोग्राफी करायचा, पण अर्थात मोबाईलमधूनच. ते काही पोट भरण्याचे साधन नव्हे. सारखे ती त्याने पोस्ट केलेले फोटो आणि त्याचे फोटो डोळे भरून पाहत राहायची. त्यातच रमून जायची. जणू काही त्याचा ध्यासच लागला होता तिला. ध्यानी मनी स्वप्नी तोच दिसायचा तिला. आणि अशात एक दिवस त्याची फेसबुकवर फ्रेंड रिक्वेस्ट आली. तिचा आनंद गगनात मावेनासा झाला. काय करू आणि काय नको असं तिला होऊन गेलं. मग मेसेजवर गप्पा सुरू झाल्या. हळूहळू फोन नंबरची देवाणघेवाण झाली. मग भेटही ठरली. पहिल्याच भेटीत दोघं खूपच जवळ आले. अशा अनेक भेटी झाल्या. लग्नाच्या आणाभाका घेतल्या गेल्या. पण त्याने घरी एकदाही तिला नेले नाही किंवा स्वतःही कधी घरी आला नाही. तिची माहिती मात्र त्याने बरीच काढली होती. वडील किती श्रीमंत आहेत, त्यांची किती प्रॉपर्टी आहे, आई नोकरी करते, तिच्याकडे बक्कळ पैसा आहे, सगळंच तर त्याला माहीत होतं. आणि तो तिच्याकडून सगळी माहिती काढूनही घेत असे. अर्थात त्याला हे कळले नाही की उद्या आपल्याला हे एक छदामही देणार नाहीत किंवा दारात उभेही करणार नाहीत. पण त्याचे प्रयत्न मात्र चालूच होते तिला गोड गोड सुंदर स्वप्ने दाखविण्याचे. ती त्याच्या या भूलथापांना भुलत गेली. तिच्या लक्षातही कधी आलं नाही की तो आपल्याला फसवतो आहे. इतकी ती त्याच्यात बुडाली होती. तिला सत्याची जाणीव कधीच झाली नाही. तिचे विश्वच तो झाला होता. रोज त्याला भेटल्याशिवाय तिचा दिवस जात नव्हता. कधी तिने स्वतःला त्याच्या स्वाधीन केले तिलाही कळले नव्हते. जणू ती त्याच्या स्वप्नात हरवली होती, रममाण झाली होती, त्याच्यात विरघळून गेली होती. तिच्या बुद्धीवरही जणू तो अधिराज गाजवीत होता. आईवडिलांना प्रश्न पडला होता की ती अशी का वागत आहे. घरातही असून नसल्यासारखीच असायची. अभ्यासावरील तिचे उडालेले लक्ष त्याच्या ध्यानात आले नव्हते असे नाही. काही होतंय का तुला?
या प्रश्नाचंही उत्तर तिने दिलेच नाही. आणि 12वीपर्यंत पहिल्या नंबरवर असणारी मुलगी जेव्हा 13वीला नापास झाली तेव्हा मात्र ती दोघंही काळजीने हबकूनच गेली. आणि पाठोपाठ तिने त्यांच्यावर आणखी एक बॉम्ब टाकला, तो म्हणजे असा असा एक मुलगा आहे आणि मी त्याच्याशीच लग्न करणार आहे, आणि तेही पुढच्याच आठवड्यात. हे ऐकल्यानंतर दोघांच्याही पायाखालची जमीन सरकली. त्यांनी त्या मुलाची योग्य ठिकाणाहून माहिती काढली आणि त्यांची मनस्थिती आणखीनच बिघडली. कारण तो एक झोपडपट्टीत राहणारा गुंड मुलगा होता. त्याला दारूचे व्यसन होते. जातीतला एक वेळ नसला तरी चालेल, पण चांगला शिकलेला सुसंस्कृत मुलगा असता तर गोष्ट वेगळी. आणि पैशाचाही काही प्रश्न नव्हता, कारण ज्याच्यात धमक आहे तो कसाही पोट भरू शकतो आणि जोडीला शिक्षण असेल तर मग काही प्रश्नच नाही, असे त्यांचे मत होते. पण हा मुलगा म्हणजे तर स्वतः कंगाल, भनक भिकारी, तरीही मगरूर मस्तवाला गुंड होता. कायम खिशात सुरा घेऊनच फिरायचा अशी त्याची ख्याती होती. पण गौरी काहीही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हती. हर तऱ्हेने समजावून सुद्धा तिने ऐकले नाही व एक दिवस दोघं लग्न करून घरी आली. आई वडिलांना नमस्कार करायला गौरी व तो घरी आली. आता मात्र आई वडिलांनी डोळ्यातले पाणी मागे सारले. ते जेवढेही प्रेम तिच्यावर करायचे तेवढेच ते कठोरही होते. मुले सज्ञान झाल्यावर त्यांचे विचार त्यांना लखलाभ. आपण जेवढी समजूत तिची काढायची तेवढीही तर काढून झाली होती. आता ती व तिचे नशीब असा विचार करून व काळजावर दगड ठेवून तिला घरात घेतले तर नाहीच, पण तुझा आमचा आता काहीही संबंध नाही. तू सज्ञान आहेस, समर्थ आहेस, तेव्हा आता तू इथून जा. आम्हाला एक मुलगाच आहे असे आम्ही समजतो. आणि एवढंच नाही तर माझी जी संपत्ती आहे ती स्वकष्टार्जित आहे, ती कुणाला द्यायची हा प्रश्न माझा आहे, पण तुझा मात्र त्यावर काही अधिकार नाही. जशी आलीस तशी तू आपल्या मार्गाने निघून जा. तिला माहिती होते, कळत होतं की हे सांगताना आई वडिलांना किती क्लेश झाले असतील, पण त्याचबरोबर वडिलांचा निश्चयी स्वभावही होत तिला चांगलाच माहिती होता. पण त्या क्षणी ती प्रकाशच्या प्रेमात अखंड बुडालेली होती, त्यामुळे या गोष्टीकडे तिने दुर्लक्षच केले. ती त्याच्या झोपडीवजा घरात शिरली तेव्हा क्षणभर तिला दरिद्रेची, घरात असलेल्या घाणीची जाणीव झाली, पण ती क्षणभरच. घरात आईवडील भावंडे कोणीच नव्हते. तेव्हा तिला काहीतरी खटकले, पण सारे विचार त्याच्या मिठीत विरघळून गेले. तिचे भान हरपले. नव्या नवलाईचे सुख उपभोगायला ती उत्सुक उतावळी झाली होती. पण जोपर्यंत शरीराचे आकर्षण होते तोपर्यंतचे दिवस बरे चालले होते. पण लगेचच तिला दिवस राहिले आणि तिथेच सारं संपलं. पुढे पोरगी झाली आणि तिचे ग्रह आणखीनच कडक झाले.
आता प्रकाशचे खरे रंग दिसू लागले. पोरगी झाली म्हणून तो चिडला. तिला मारहाण करायला तेव्हाच सुरुवात झाली. लवकरच आपण पार बुडालो याची जाणीव तिला झाली. त्याने तिच्या वडिलांच्या पैशावर डोळा ठेवूनच लग्न केले होते. ते साध्य झालेच नाही. रोज दारू पिऊन येऊन तिला मारहाण करू लागला. सिगारेटच्या चटक्यांचे डाग शरीरावर अनेक ठिकाणी पडले होते. अगदी नको त्या ठिकाणीही. ती कळवळली की त्याला मजा यायची बघायला. मग अजूनच तो चेकळायचा आणि तिचा चोळामोळा करायचा आणि स्वतः घोरत पडायचा. ती मात्र स्वतः रात्रभर आपल्या जखमा कुरवाळत जागीच असायची. आता त्याचा स्पर्शही तिला नको असं वाटायचं. रात्र झाली की भीतीने तिचा थरकाप व्हायचा. पण तिला त्या गोष्टीला सामोरं जायला लागायचं. अगदी पोरगीनेही टाहो फोडलेला असला तरी. एक दिवस तिने पळून जायचा प्रयत्न केला व आईवडिलांकडे गेली, पण त्यांनी तिला घरात घेतलेच नाही. आमचे न ऐकता गेलीस ना, आता भोग आपल्या कर्माची फळे, तू आणि तुझं नशीब. आणि ती तशीच परत फिरली. तिला याची जाणीव होती की हे बोलताना दोघीचेही डोळे पाण्याने भरलेले होते. पण शेवटी आपलीच चूक आहे हेही तिला माहीत होते आणि ती तशीच मागे फिरली. घरी परत आल्यावर नवऱ्याने झोडपले ते तर नेहमीप्रमाणेच, पण वर सिगारेटचे चटकेही दिले व स्वतःची एवढी दहशत निर्माण केली की परत बाहेर पडायचे धारिष्ट होणार नाही. असेच रोजचे मरण ती जगत होती. शरीरावर होणारे अत्याचारही सहन करीत होती आणि त्यातच पुन्हा दिवस गेले. तिच्या आईकडे असलेली मोलकरीण तिला कधीमधी पैसे आणून देत असे, म्हणून जेवायला चार घास मिळत होते. अर्थात तिला हेही माहीत होते की हे पैसे आईकडूनच येतात, पण म्हणून ती पोरांच्या तोंडात अन्न तरी घालू शकत होती. पण आज मात्र तिची जगण्याची उमेदच संपली होती. स्वतःलाच दोष देत होती, कारण किती सुंदर आयुष्य जगत होतो आपण, ते आपणच उधळून लावलं याची पावला पावलावर जाणीव होत होती. आज का कोण जाणे, पण सारा इतिहास डोळ्यासमोर फिरत होता आणि स्वतःवरचा संताप भांड्यावर काढत होती. बाजूलाच दोन्ही पोरांनी भोकाड पसरलं होतं. पोरांचा व भांड्यांचा आवाज ऐकून नवरा बाहेर आला. नेहमीप्रमाणेच तिला घाणेरड्या घाणेरड्या शिव्या घालू लागला व बेदम मारू लागला. तिला मात्र आज खूप राग आला होता नवऱ्याचा. तिला कुठून जोर आला माहीत नाही, पण ती एकदम त्याच्या अंगावर ओरडली, तू माझ्या आयुष्याचे वाटोळे केलेस. मग त्याला चेव चढला. तो आणखी जोरात तिला लाथाबुक्क्यांनी तुडवू लागला व तोंडाने तिच्याशी वाद घालू लागला. आलीस कशाला माझ्या मागे? एक काम धड करीत नाहीस. त्या बापसाकडून एक फटकी कवडीही आणली नाहीस. पोरांना आणि तुला गिळायला तेवढे हवे. कुठून पैसा आणि मी. चालती हो माझ्या घरातून. तुझी मला अजिबात गरज नाही. मेलीस तरी चालेल. त्या तुझी कार्टी आहेत ना, त्यांना घेऊनच मर. म्हणजे माझ्या मागची बॅग तरी टळेल. आणि हातही त्याचा चालूच होता. त्याने जवळजवळ तिची चामडी लोळवली. शेवटी ती कंटाळली आणि निपचित पडून मार खाऊ लागली व यातच आपल्याला मरण येईल याची वाट पाहत राहिली.